आपल्याला जायचं आहे वरती टेरेसवरती आणि आज हवा फार येत आहे. हे पहा नॉईस. तर हे पहा, आज आपण माईक लावलेला आहे आणि आज आपल्याला काय करायचे आहे तर आज आपल्याला धुवायचे आहे प्लास्टोचा टँक पाचशे लिटरचा. तर हे काढून घेऊया आणि एकदा पाहून घेऊया घुमून फुटतंय का नाही. एक टन, दोन टन, दोन टनमध्ये निघालं ते. तर या साईडला ठेवूया. या साईडला ठेवल्यानंतर तर आत आपण बघतो की किती सुंदर आवाज येत आहे आपला, म्हणजे इको होत आहे. हे पहा, हे पहा किती माती बसलेली होती. रात्री मी माती काढली याची आणि साईड साईडला तुम्हाला माती दिसत असेल. One X, two X, four X. तर हे काढून घेऊया आपण याचं कनेक्शन धुण्यासाठी. तर हे पहा कसा आवाज येत आहे आपला इकोचा. आणि हे काढल्यानंतर आपण आता याच्यावर प्रक्रिया करणार आहे. म्हणजे यासाठी आपण काय काय आणलं आहे तर हे पहा, एक हे तुरई मग दोडक्याची घासणी. हे पहा किती मऊ आहे. हे पहा तुम्हाला दाखवतो मी, लय मऊ आहे हे पहा, नरम आहे एकदम, स्पॉन्ज नरम आहे. हा दोडक्याची घासणी मी घरी बनवली होती. आणि एक रुमाल आहे, खराब रुमाल आहे, याने आपण पुसून घेऊया. आणि एक बकेट आणि एक काय आहे, एक डबा आहे पाणी काढण्यासाठी. तर चला, तर कनेक्शन काढलं आहे आपण, इथलं कनेक्शन काढून घेऊया. निघलं, हे झालं कनेक्शन काढलं आहे. आणि मला वाटतंय ते झाकण पडन खाली, तर झाकण इकडं ठेवूया. हे काय आहे, हे तर आंब्याच्या कोळी, याच्यावर नवीन व्हिडिओ बनवू आपण. तर चला, हे काढलं आहे आपण. तर हे ऑन करून ठेवू. तर हे आपण काढलंय, कनेक्शन पाहूया. हां, कनेक्शन ओके आहे, हे पण ओके आहे. याच्यात थोडी माती आहे, ती नंतर काढूया. हे पहा, त्यामुळे जाम झालं होतं ते, आपण मिठ मिठ्ठू पाण्याने काढलं ते. तर चला आता आत पाहूया टाका. हे टाका आपण असं उघडं करूया, पडतं काय टाका. तर चला साईड साईडला घेऊ टाका, या साईडला. तर हे टाका उभं करूया, याच्यातलं एकदा पाणी काढूया. या साईडला या कोपऱ्यात नेऊ मस्त आणि मग धुवून काढू. चला, हे बघ पाणी आहे याच्यात, किती पाणी पाहून घेऊया. थोडंसं पाणी आहे. आणि हे पा याच्यातलं जे गाळ आहे तो सेवेज आपण काढूया. सेवेज काढल्यानंतर हे पा या साईडला पण सेवेज आहे, भर भरपूर सेवेज आहे याच्यात. आणि हे क्लीन केल्यानंतर पुन्हा आपण याला हे जोडणी करून देऊया. हे जे आपण कनेक्शन काढलं इथून, याला जोडणी करणे फार महत्त्वाचं आहे. हे इथं आपलं टाका होतं पूर्ण. आणि तर चला आता कामाला लागूया आणि हे टाका घेऊन जाऊया. हे पा टाका उचलता की आपल्याला एका हातात. हे पा पाचशे लिटरचा टाका आपण एका हातात उचलून नेतो.
हे पा, आणि इथं वाकून देऊया त्याला. हे पा, हे आहे, हे असं असं एका हातात वाकणार नाही मला वाटतंय. हे पा, वाकलं आणि याचं पाणी आरामशीर खाली जात आहे. हे टाकं उघडं केलं आपण. आता भेटूया टाकं धुतल्यानंतर. व्हिडिओ आता पॉज करूया आणि आपलं साहित्य घेऊया. हे पा, साहित्य आणलेलं आहे आपण. आणि इथं इथली जागा पण साफ करूया, काही टाकूया त्याच्या खाली. तर चला, आता पाणी निघ निघलंय वाटतं. हे पा, पाणी निघलंय. तर चला आता प्लास्टोस टाकं साफ करूया. तर भेटूया प्लास्टोस टाकं साफ केल्यानंतर. WhatsApp back.